डॉक्टरांना आता कॅपिटल अक्षरात प्रिस्क्रिप्शन लिहावी लागणार, झिग-झॅग लिहिणं बंद करा, हायकोर्टाचा आदेश. डॉक्टरांची चिठ्ठी म्हटलं की सर्वसामान्यांना जणू ते नक्षीकामच वाटतं. डॉक्टरांचं झिगझॅग लिखाण समजणं हा सर्वसामान्यांसाठी एक टास्क आहे. पण आता डॉक्टरांना कॅपिटल अक्षरात प्रिस्क्रिप्शन लिहावी लागणार आहे. ओदिशा उच्च न्यायालयाने एका महत्त्वपूर्ण निर्णयात डॉक्टरांसाठी महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. झिगझॅग लिहिणं बंद करा असा आदेश ओदिशा हायकोर्टानं दिलेला आहे. ओदिशा उच्च न्यायालयानं राज्यातील सर्व डॉक्टर आणि खाजगी रुग्णालयांना मोठे आणि महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. आता डॉक्टरांना चिठ्ठी लिहिताना स्पष्ट आणि सुवाच्य हस्ताक्षरात किंवा कॅपिटल अक्षरात लिहावे लागतील. राज्यातील सर्व डॉक्टर, खाजगी रुग्णालय आणि वैद्यकीय केंद्रांना यापुढे सर्व प्रिस्क्रिप्शन, पोस्टमार्टम अहवाल आणि वैद्यकीय कायदेशीर कागदपत्रे स्पष्ट आणि सुवाच्य हस्तलिखितात किंवा मोठ्या अक्षरात लिहिण्याचे निर्देश दिले आहेत. न्यायमूर्ती SK Panigrahi यांनी मुख्य सचिवांना या आदेशाची प्रत सर्व वैद्यकीय केंद्रे, खाजगी दवाखाने आणि वैद्यकीय महाविद्यालयांना पाठवण्याचे निर्देश दिले आहेत. डेंकनाल जिल्ह्यातील हिंडोल येथील रसनंद भोई यांचा मोठा मुलगा सौभाग्या रंजन भोई याचा साप चावल्याने मृत्यू झाला. मुलाच्या मृत्यूनंतर त्यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणीनंतर हायकोर्टाने हा आदेश दिला आहे. डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन लिहिताना स्पष्ट हस्ताक्षर वापरावं, ज्यामुळे औषधांच्या नावे सर्वसामान्यांनाही वाचता येतील आणि कोणतीही संदिग्धता राहणार नाही, असं न्यायालयाने आदेशात स्पष्टपणे नमूद केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Odisha.